राजापूर येथे आरोग्य शिबिरात चारशे पन्नास रुग्णांनी घेतला लाभ. सुन्नी दावते इस्लामी शाखा राजापूर व कोकणी डॉक्टर यांच्या संयुक्त विद्यमानाने राजापूर येथे रविवारी आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विविध प्रकारच्या सुमारे चारशे ते चारशे पन्नास रुग्णांनी या शिबिरात सहभाग घेतला. शहरातील बकर शेठ उर्दू शाळा येथे रविवारी अठ्ठावीस रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत पार पडले. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. यामध्ये हाडांचे तज्ज्ञ, त्वचारोग, मधुमेह, हृदयरोग, स्त्री तज्ज्ञ यांचा समावेश होता. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी राजापूरच्या सुन्नी दावते इस्लामी शाखा राजापूरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
साहेब, मेडिकल कॅम्प आपण आयोजित केला आहे. सकाळपासून भरपूर काफी गर् गर्दी आहे. काय नेमकं काय सांगाल?
S D I Ummeed, Sunni Dawat Islami S D I Ummeed आणि कोकणी डॉक्टर्स असोसिएशन यांच्या विद्यमाने आम्ही इश्तराक करून डॉक्टर्स, व्हेरियस कॅटेगरीजचे डॉक्टर्स, म्हणजे ऑर्थोपेडिक सर्जन, आता हे स्पाईन ऑर्थो आहेत, म्हणजे मणक्याचे डॉक्टर आहेत ते डॉक्टर बुरहान सरीफ. तिथे त्या खुर्चीवर डॉक्टर आतिफ मोहिमकुले आहेत. नंतर टी बीचे डॉक्टर डॉक्टर काझिम चौगुले आहेत. नंतर डोळ्यांचे डॉक्टर डॉक्टर सलमान आहेत आणि स्त्रीरोग तज्ज्ञ, लेडी डॉक्टर्स, अशी टीम आम्ही घेऊन आलो आहोत. कारण इथे ज्या मेडिकल सुविधा उपलब्ध आहेत त्या त्यामध्ये नॉर्मल डॉक्टर्स असतात, पण विशेष जर काही त्रास असला, मणक्याचा त्रास असला, पाठीचे कण्याचा त्रास असला किंवा डोळ्यांचा त्रास असला किंवा हृदयाचे काही रोग असले तर लवकर अशी सुविधा लोकांना मिळत नाही आणि मिळाली तरी तेवढे अवेअरनेस, म्हणजे काय करावं याची कल्पना लोकांना नसते. त्यामुळे उशीर होतो आणि उशीर झाल्यामुळे मग पुढे ट्रीटमेंट करण्यास विलंब होतो, त्यामुळे त्रास होतो. तसं होऊ नये, लोकांमध्ये ती भावना निर्माण व्हावी आणि आपल्या आरोग्याची काळ काळजी घेण्याची त्यांना अशी प्रवृत्ती त्यांच्यामध्ये जागृत व्हावी, असा हा प्रयत्न आहे आमचा.
सकाळपासून क्या किती पेशंट आले असतील साधारण?
अच्छा. साहेब, या अ, तुमच्या आरोग्य शिबिराला प्रतिसाद कसा आहे तुमच्या?
प्रतिसाद खूप भरपूर प्रतिसाद आहे. रजिस्ट्रेशनच आमच्याकडे पाचशे झाले होते ऑलरेडी, म्हणजे ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आम्ही नंबर दिला होता त्याच्यामध्ये त्यांनी लोकांनी पाचशे लोकांनी रजिस्ट्रेशन केलं. त्याशिवाय आणखी असेच येत आहेत, त्यांना पण आम्ही घेत आहोत. तर चार वाजेपर्यंत जेवढे येतील ते तेवढे आम्ही बघू पेशंट्स.
बरं, कुठून आला तुम्ही?
मी आलो रामतल्यावरून.
रानतळे. बरं, डॉक्टरांनी तपासलं तुम्हाला?
हो,
कसं वाटलं तुम्हाला?
मला वाटलं बरं, त्यांचा सल्ला बरा वाटला. त्यांचा सल्ला बरा वाटला. डोळ्यांचं हे मोतीबिंदू आहे बोलले आणि मुंबईला येऊन ऑपरेशन एमर्जन्सी करावं लागेल.
क्या परेशानी थी आपको?
बैक पेन और कोमर का प्रॉब्लम था, बैक पेन और उसको दवा लिए लिए
अच्छा, फिर दवाई लिए? अ, कैसा मतलब डॉक्टर ने क्या क्या बोला आपको?
डॉक्टर ने कुछ दवाइयाँ लिख के दिए, अपने पास से भी दिया और अपना ये लिख के भी दिए वो।
फिर भी लोग कहते हैं डॉक्टर के पास जाने से आधी जब बीमारी दूर होती है, ऐसा कुछ लगा आपको?
हाँ, बेशक बेशक, अच्छा क- मा- माहौल एकदम अच्छा है, बहुत सारे लोग उसका फ़ायदा उठा रहे हैं, अच्छा है माहौल।
हाँ, दिल से मतलब समाधान हो गया।
हाँ, दिल से।